Good morning friends, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा कसे आहे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो. आणि ढगामधून आता चाललेलं आहे हेलिकॉप्टर, कारण की आवाज येत आहे. तर आता तनिष्का झोपलेली आहे इकडे. तनिष्काला ॲक्च्युली आम्ही यांना इंजेक्शन देऊन आणलं, म्हणजे तिसऱ्या महिन्याचं. त्यांनी आहे ना दोन्ही पायामध्ये तिचे इंजेक्शन दिलेले आहे, त्याच्यामुळे ती खूप रडली. आणि मला पण कसं म्हणजे कसं आहे, लेकराला त्रास झाला की आईला त्रास होतो, तर मला आहे ना खूप त्रास होत होता. पण आता कसं आहे, ती शांत झोपली तर आता बरं वाटत आहे, कारण की ती आहे ना इतकी रडत होती आणि खूप चिडचिड करत होती. दोन्ही पायामध्ये तिचे इंजेक्शन दिले, तर तिच्या दोन्ही पायाला ना विक्स लावली, कारण की त्यांनी सांगितलं या इंजेक्शनची गाठ पण होऊ शकते, म्हणून मग अगोदरच मी ना विक्स लावून दिली. त्यांनी आहे ना बर्फानी पण शेकायला सांगितलं, पण बर्फ त्याला लावला की ती खूप रडते, म्हणून मग मी आहे ना तिला विक्स लावून दिलेली आहे. तर आता ती झोपली. आणि आज आम्हाला जायचं आहे अमरावतीला, पण आम्ही यांना उशिरा जाणार आहोत. तर आताच कल्याणीताई, दादा, आई आणि पप्पा निघून गेलेले आहेत अमरावतीला जाण्यासाठी. तर आता तनिष्काला म्हणजे कसं तनिष्काची झोप होऊ देते, त्यानंतर मग मला घरामधले थोडेफार कामं राहिले. तसं तर ताई म्हणजे भांडे वगैरे सर्व घासून गेले नाश्ता. तर ताईनीच आहे ना आज मस्तपैकी पोहे बनवले होते, तर ताईनी ते भांडे म्हणजे नाश्ता झाल्यानंतर भांडे वगैरे घासून घेतले. तर फक्त आता कपडे टाकायचे राहिले आणि एक वेळा घर पूर्ण झाडून घेते. आणि घरामध्ये आहे ना तनिष्काचे सर्व वाकड्या आहे ते सर्व पडलेलं आहे, कारण की काल आम्ही आहे ना शेगावला गेलो होतो, तर हे जसं तसंच राहिलं. आणि काल रात्री खूप वेळ झाला तर आम्हाला यायला 12:30 वाजले होते. तर मी आहे ना व्हिडिओला एंड पण नव्हता केला, काल रात्री आलो आणि झोपून गेलो. तर बस आता हे सर्व तसंच आहे, मिसी झालेलं आहे पूर्ण घर. तर तिचे सर्व कपडे, तिच्या वाकड्या आहे ते सर्व घ्यायचं पण आहे मला, तिचे कपडे पण पॅक करायचे आहे. तर आता हे निघून गेले सर्वजण अमरावतीला जाण्यासाठी. तर आता पाहते तनिष्काची झोप झाल्यानंतर मग सर्व ती म्हणजे कसं ते झोपेपर्यंत सर्व आवरून घेते, त्याच्यानंतर मग तिची तयारी करून देणार, त्याच्यानंतर मग आम्ही जाणार आहोत अमरावतीला. तर काल सकाळी आम्ही आहे ना म्हणजे शेगावला जाण्या अगोदर मस्तपैकी डोसे बनवले होते. तर डोसेमधला आहे ना इतकं बॅटर उरलेला आहे. तर कसं आहे, आता आम्हाला वेळच लागणार आहे अमरावतीला जाण्यासाठी. आणि यांनी सांगितलं मला काही जास्त भूक नाही आहे आणि माझी पण असं जेवणाची इच्छा नाही, कारण की एकटीच आहे, तर स्वयंपाक करावं वगैरे हे ते भाजी करायचा, पोळ्या टाका. तर मी म्हटलं आता काय करायचं, तर म्हणून मी फ्रीजमधलं हे बॅटर काढलं. तर याच्या आहे ना आता इडल्या लावून देते मी इडल्या पात्रामध्ये, आणि त्याच्यानंतर मग ते झाल्यानंतर त्याला फ्राय करणार आणि त्याचा मग नाश्ता करून घेणार, कारण की कसं बॅटर पण जास्त दिवस ठेवणं चांगलं नसते. तर म्हणून मग आता त्याच्या इडल्या अगोदर लावून देते मी. कसं आहे, इडल्या होईपर्यंत मग माझे कपडे पण वाळू घालणं होतात आणि घर झाडणं पण होऊन जाते. तर आता अगोदर ते करून घेते. माझं कसं आहे, मला इतकी भूक लागली की आजकाल काय होतं माहिती आहे का, नाश्ता केल्यानंतरही मला लवकरच भूक लागत आहे. तर लवकर लवकर करून घेते मी. मला सुचत पण नाही आहे की मी काय काम करू, म्हणजे सुरुवात कुठून करू आणि <laughs> संपू कुठं हे मला कळत नाही आहे. तर आता तनिष्काला औषध देऊन दिली मी, कारण की त्यांनी सांगितलं ताप येऊ शकते. तर मी माझ्याकडे तापीची औषध होती, तर तिला औषध देऊन दिली मी. तर ती झोपेपर्यंत लवकर लवकर करते. तर सर्वात अगोदर मी ना इडलीचा जो कुकर आहे ना हा लावून देते, त्याच्यानंतर मग कपडे वाळू घालून घेते.
चला तर मग फ्रेंड्स, आता सर्व कामं झालेले आहेत. कपडे जे मशीनमध्ये टाकले होते ते कपडे वाळू घालून दिले वर. त्यानंतर जी इडली होती ती बनवून घेतली, त्यानंतर फ्राय करून घेतल्या. तर आता इथे इडली घेतलेली आहे मी खाण्यासाठी. आणि त्याच्यानंतर मग जे घर झाडायचं हे राहिलं, म्हटलं चला जेव्हा आम्ही अमरावतीला जाऊ त्याच्या अगोदर मी ना घर झाडून घेणार. आणि त्यानंतर मग भांडे वगैरे आता घासायचे राहिले. आधी इडली खाऊन घेते, त्यानंतर मग भांडे घासून घेते. आणि आज आमची इथली ना लाईट गेलेली आहे, कारण की बाहेर आहे ना पाऊस सुरू झाला, म्हणजे जास्त नाही आहे, थोडाफार सुरू झाला. आणि बघू आता, म्हणजे कसं जर पाऊस नाही थांबला तर आम्ही आहे ना अमरावतीला जाणार नाही आहे, कारण की कसं आहे तनिष्काला अशा कंडिशनमध्ये आम्ही नेणार पण नाही आहे. म्हणजे पाऊस जर थांबला ना आणि आमची कार जर आमच्या घराजवळ आली, म्हणजे उषाताईच्या घराजवळ, तर मग आम्ही अमरावतीला जाऊ. पण असं वाटत नाही की बा पाऊस थांबणार आहे, कारण की पाऊस पुन्हा सुरू झाला आणि आमची इथली लाईट गेली. तर इकडे तनिष्का आता आहे ना ही झोपलेली आहे. तर मी आहे ना अमरावतीला गेली पण नसती, पण कसं आहे यांना पप्पांसोबत कुठेतरी बाहेर जायचं आहे, म्हणजे बाहेरगावी जायचं आहे. तर पप्पा आज गेलेले आहेत दादांसोबत अमरावतीला. पण पप्पांनी सांगितलं की बा आम्ही गेल्यानंतर तू अमरावतीला येशील, म्हणजे आपण मग तिकडच्या तिकडे त्या जे काम करायचं आहे तिकडे जाऊ. पण कसं आहे, आज तनिष्काला ना मी इंजेक्शन देऊन आणलं, तर आईने सांगितलं तू एकटी कशी करा बा थांबणारच घरी, कारण की कसं आहे जर उद्या ही निघून गेले तर मग मी एकटीच थांबणार आहे आणि आई तर माझ्याजवळ नाही आहे. तर म्हणून मग आईने सांगितलं पाऊस थांबल्यानंतर आणि तनिष्का उठल्यानंतर मग लागलं तर तू शांततेत येशील, म्हणजे संध्याकाळपर्यंत आली तरी चालते. तर इकडे तर आमची तनिष्का ना ही झोपलेली आहे. तर आमची इथली लाईट गेली तर करमत पण नाही आणि हिचे पप्पा आहे ना बाहेर गेले, काम आहे त्याच्यासाठी. तर आता तनिष्का आणि मीच आहे घरामध्ये. हो बेटा झोप झोप. ॲक्च्युली तिला आहे ना मी आत्ताच औषध दिले आणि तिचे पायाला आहे ना इंजेक्शन दिलेलं आहे. हो हो अच्छा ठीक आहे. तर कसं आहे तनिष्काच्या दोन्ही पायाला आहे ना इंजेक्शन दिलेलं आहे, त्याच्यामुळे मला आहे ना तिला 2 मिनटं पण सोडता येत नाही आहे. तर आता तिच्याजवळच झोपलेली आहे मी. तिचे पप्पा आल्यानंतर मग त्यांना हिच्याजवळ ठेवणार आणि भांडे वगैरे सर्व आहे ना हे घासून घेणार मी. तर चला आता ही झोपलेली आहे, तर लवकर मी आहे ना इडलीचा नाश्ता करून घेते. त्याच्यानंतर मग हिचे पप्पा आल्यानंतर मग बाकीचे कामं करणार आणि मग नंतर बघू की बा अमरावतीला जायचं आहे किंवा नाही जायचं आहे. चला तर मग फ्रेंड्स, आता सर्व कामं झालेले आहेत आणि अजूनपर्यंत लाईट आलेली नाही आहे आमच्या इथली. तनिष्का तर झोपलेलीच आहे आणि इकडे आलेले आहेत तनिष्काचे पप्पा बाहेरून, कारण की यांना काम होतं तर बाहेर गेले होते. तर आम्ही विचार केला होता की बा अमरावतीला जाऊ, पण आता यांनी सांगितलं अमरावतीला जायचं काम नाही आहे ना.
काम नाही आहे सध्या.
काय म्हणले पप्पा?
म्हणजे उद्या जे काम होणार होतं ते आता परवाला होणार आहे.
हां हां हां,
तर परवापर्यंत हे सगळे वापस येतील ना.
अच्छा अच्छा, हो,
जायचं काम नाही पडणार.
अच्छा अच्छा.
झोप बाळा झोप.
तनिष्काला आम्ही झोपून ठेवलं इथे.
तर आता परवाच्या दिवशी मग जाणार आहे तुम्ही ना परवाच्या दिवशी?
हम्म.
ठीक आहे. तर उद्या आई सर्वजण येणार आहेत वापस, सकाळी किंवा दुपारीपर्यंत येतील ते. त्यानंतर मग हे परवा दिवशी गावी जाणार आहेत. आणि मग मला वाटतं परवाच्या दिवशी कल्याणताई पण चालले ना?
हम्म.
हां, कल्याणीताई पण परवाच्या दिवशीच चालले, सकाळी 5 वाजता, 5-6 वाजता निघून जातील ते पण. तर मग आम्ही दोघीच जणी राहू घरी ते तेव्हा. तर चहा ठेवू का मग?
हम्म.
चला चला तर मग आता चहा ठेवून देते. आणि अमरावतीला तर आता जायचं नाही आहे, तर काही टेन्शन नाही, कारण की माझी इच्छा पण नव्हती की बा तनिष्काला म्हणजे कसं अशा कंडिशनमध्ये अमरावतीला घेऊन जायचं, कारण की कसं तिला त्रास होत आहे, दोन्ही पायामध्ये तिचे इंजेक्शन दिलेले आहेत आणि तिला कसं त्यांनी ताप येणार आहे, पण म्हणजे कसं डॉक्टरांनी सांगितलं बा या इंजेक्शनने ताप येतो, पण तिला आणखीन ताप आलेला नाही आहे, म्हणजे अंग गरम नाही तिचं. तर तिला अगोदरच मी औषध दिली होती, पण ती आहे ना सकाळपासून उठलेलीच नाही, झोपलेलीच आहे ती. तर म्हणून मग थोडंसं टेन्शन होतं, जर कसं आहे जायचं काम पडलं तर एवढ्या थंडीमध्ये तिला मी कशी घेऊन जाऊ अमरावतीला, हे मला टेन्शन होतं. तर चला आता यांनी सांगितलं जायचं तर नाही आहे, तर आता बरं वाटत आहे. जर आपल्या मुलाची जर तब्येत बरोबर नसली तर आपलं पण मन लागत नाही आणि कुठं जाण्याची इच्छा पण होत नाही. तर आईला फोन केला होता आता की बा यावं लागणार आहे का अमरावतीला, काही काम आहे का? तर आईने सांगितलं की बा काम तर नाही आहे काही. तर कसं आहे हे पप्पांसोबत बोलले, तर आई पप्पा बोललेच नाही ना अगोदर आईला की बा आपण म्हणजे आम्ही तर त्या कामासाठी आहे ना उद्या आणि परवा जाणार असं काहीतरी त्यांचं झालं ते बोलणं. तर मला आईने नाही सांगितलं की बा राहू दे, तू नाही आली तरी चालते, फक्त तनिष्काची काळजी घे, आम्ही उद्या सकाळी लवकरच निघणार आहोत इथून. तर म्हणून मग आता मी कॅन्सल केलं. तर चला आता मग मस्तपैकी चहा ठेवत आहे आम्ही दोघांसाठी, आणि चहा घेतल्यानंतर मग घर झाडून घेणार, कारण की मी घर झाडलं नाही, फक्त आहे ना भांडे घासून घेतले. आणि सकाळचे जे नाश्त्याचे भांडे होते कल्याण ते घासून गेले होते, ते भांडे लावून दिले मी. तर आता चहा घेऊन त्यानंतर मग शांततेत झाडझूड करणार. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर काल काय झालं होतं माहिती आहे का, की काल मी काही शूट करू शकले नाही, कारण की ना तनिष्का खूप चिडचिड करत होती, त्याच्यामुळे मी यांना ब्लॉगला पण एंड नव्हता केला. तर काल ती म्हणजे कसं आहे, कालच तिला इंजेक्शन देऊन आणलं होतं, तर काल तिच्या पायातनं दोन्ही खूप दुखत होते, तर मी ना तिच्याकडेच लक्ष दिलं जास्त. आणि आता तिची तब्येत बरी आहे, तर ती तिच्या पप्पांसोबत आहे ना खेळत आहे.
आम्ही व्यायाम करतोय.
व्यायाम करताय का?
हा.
अच्छा अच्छा, हां.
हो. हा. हो.
<laughs> तिची एक सवय तरी चांगली आहे की बा म्हणजे कसं आहे की तिला म्हणजे सुई दिल्यानंतर ती इतकी म्हणजे हे करत नाही, म्हणजे चिडचिड करत, जास्त रडत नाही.
हा. हो. हा. हम्म.
फक्त कसं थोडाफार तर इंजेक्शन दिल्यानंतर त्रास होतोच, तर तात्पुरता तिने त्रास दिला होता.
जास्त हा, ताप चढली तिला.
हां, ताप चढली होती आणि त्याच्यानंतर मग आता ती छानपैकी खेळत आहे. आणि तिचं कसं आहे, ती पूर्ण हो हो. आणि मला तिची एक गोष्ट खूप आवडते की बा ती कशी आहे, तिच्या पप्पांसारखी स्ट्रॉंग आहे. तिच्या पप्पांना पण म्हणजे ताप चढली की काही झालं तर तिचे पप्पा इतकं मानत नाही आणि ती पण तशीच आहे. तर काल त्या नर्सने हिला इंजेक्शन दिलं होतं, ते बस ते म्हणजे तात्पुरती रडली ती इंजेक्शन टाकेपर्यंत आणि काढेपर्यंत तेव्हाच ती रडली. त्याच्यानंतर मग ती नॉर्मल, फक्त थोडंफार तर चिडचिड करतच होती कारण की ताप चढला होता त्याच्यामुळे. तर आता तिला बरं वाटत आहे आणि ताप पण नाही आहे, त्याच्यामुळे आता ती तिच्या पप्पांसोबत मस्त खेळत आहे. हो
हाय म्हणा, हाय.
हाय मग तिची टोपी अशी चालली. आता खेळ पप्पांसोबत. हो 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 हां.
हो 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 हो.
तर आता ही खेळत आहे, तर लवकर लवकर मी माझे कामं करून घेते. तर इकडे मी आहे ना पूजा करण्यासाठी फुलं पण आणून घेतले. बरं मी काय म्हटलं, मी आज नाश्ता नाही बनवला, स्वयंपाकच बनवून घेतो.
डायरेक्ट
ठीक आहे ना? हां
इथून नाश्ता केला की मग जेवण उशिरा होते ना.
हां. ते आता कसं आहे मग, आता तुम्ही बाहेर चालले म्हणा, मग मला पाहा लागणार नाही हिला, मग हिला पाहून कामं कशी करू?
ठीक आहे ना.
तर आता हे आहे, तर लवकर लवकर कामं करून घेतो. चला तर मग फ्रेंड्स, आता मी पूजा करून घेते, फुलं आणून घेते पूजा करण्यासाठी. आणि इकडे मी आहे ना वरण भाताचं कुकर पण लावून दिला. तर आज मी बनवणार आहे कारल्याची भाजी, म्हणजे मसाला कारल्याची भाजी. तर कारले कसे ते वाफून घ्यावं लागतात, तर म्हणून मी काय केलं की बा कुकरमध्येच वर झाकणामध्ये कारले लावून दिले. तर अगोदरच मी ना कारले ना कट करून घेतले होते, त्याच्यामधलं पूर्ण हे बी वगैरे ना हे सर्व काढून घेतलं. आणि त्यानंतर आता त्याच्यासोबतच म्हणजे वरण भातासोबतच कारले पण लावून दिले. तर आता होत झालेच असतील ते, खूप वेळचं कुकर लावलेलं आहे मी. तर चला आता लवकर पूजा करून घेते. कपडे पण झालेले आहेत माझे धुवून. आता किती वाजले, आता 9:30 झालेले आहेत. तर कपडे पण झालेले आहेत. कपडे मशीन बंद करून घेते. चला, काही आणू का तुम्हाला चहा वगैरे देऊ का आणखी मग? नाही. चला, एक वेळा चहा झाला आमचा सकाळीच, म्हणजे 7:30-8 वाजता. आज लवकर उठलो आम्ही सर्वजण, कारण की तनिष्का लवकर उठली म्हणून मग आम्ही पण लवकर उठलो. तर आता पूजा करते, त्याच्यानंतर मग लवकर लवकर कामं करते. तर कामं करण्या अगोदर आम्ही आहे ना तनिष्काचा जो तापीचा टेम्परेचर आहे ना हे चेक करून घेतलं, तर जास्त नाही आहे ताप, 97.8 आहे. तर 100च्या आतमध्ये पाहिजे. म्हणजे कसं आहे मग असं डॉक्टर सांगतात की बा 100च्या आतमध्ये असलं तर ताप कमी असतो. हां, तर आता तिला
98.5 पर्यंत चालते.
असं आहे.
98.5च्या वरती मग ताप राहते.
तर आता तिचं आहे ना झालेलं आहे टेम्परेचर मोजून, तर कमी आहे. तर तिला तरी पण औषध देऊन देते मी, कारण की डॉक्टरांनी सांगितलं होतं की बा कसं आहे 3 वेळा तिला औषध द्यायचे आहे, ते पण 2 दिवस. तर आज सकाळची औषध दिलीच नव्हती मी, कारण की ती आहे ना झोपलेली होती. <laughs> ते बा काय मस्तच करून राहिली. तिच्या पप्पासोबत असली ती की मग तर टेन्शनच नाही मला, मस्त राहते. फक्त एखाद्या वेळेस जर म्हणजे कसं तिने जर चिडचिड केला मग ते कोणाजवळ राहत नाही, ती फक्त मग तिला आईच पाहिजे, म्हणजे मीच पाहिजे. मग ती माझ्याशिवाय कोणाजवळ राहत नाही, आईच्या जवळ पण नाही राहत आणि तिच्या पप्पांच्या जवळ पण नाही राहत. ओले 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 ओले, घरामध्ये मूल असलं की असं बोलले जाते, ओले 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 नाही.
तनू तू कुकडे बघत आहे? पिल्लू
मी जिकडे नजर गेली तेव्हा तिकडे पाहते.
इधर तनू हा पाहता पाहणार ती नाही, लक्ष देते ती जास्त फोनच्या इकडे पाहतच नाही.
लक्ष दे.
एखाद्या वेळेस पाहिलं तर पाहिलं, ना तर पाहत पण नाही. चला ते नाही, ती फक्त टीव्ही पाहते, म्हणजे टीव्हीवर जसे कार्टूनचे सॉन्ग लावून दिले तेव्हाच पाहते फक्त ते, नाही तर मोबाईल जास्त पाहत नाही.
इंटरेस्ट नाही आहे मोबाईल मध्ये जास्त. हो. हम्म. हो.
चला तिला औषध देऊन देऊ. तनिष्काला औषध देऊन दिलेली आहे आणि आमची तनिष्का आहे ना औषध इतकी आवडीनं घेते, कुतर कुतर घेऊन घेते पटकनी <laughs> टाकल्याबरोबर.
हा.
तिचा औषधचा अजिबात त्रास नाही आहे तिला. म्हणजे डॉक्टरांनी किती मोठे ड्रॉप दिले होते, तर तिने ते सर्व ड्रॉप संपवले आणि जास्त नाटक पण नाही करत. ते औषध घ्यायचे, तिला औषध खूप आवडते. तर आता पण आहे ना तिने औषध लवकर घेऊन घेतली. तर आता हे धुवून घेते मी. आणि पाह तिच्या पप्पाजवळ कशी बसली शांत. आणखीन देऊ का औषध तुला? हा <laughs> ती आईच्याकडे बघत आहे, ती चिवकडे बघत आहे.
हम्म.
आमच्या घरामध्ये आणखीन चिवणी आहे ना इकडे घरटं केलेलं आहे आणि तिने पिल्लं पण दिले त्याच्यामध्ये, वर इथे POP मध्ये पिल्लं पण दिले तिने. पिलांचा आवाज येत आहे आणि आमची तनू त्यांनाच बघते. चला आता बसा तुम्ही दोघं जण, आम्ही चाललो आमच्या कामाला.
हम्म.
आता लवकर लवकर सर्व कामं करून घेते मी, का मग कारण की काय हिचे पप्पा चाललेले आहेत बाहेर, तर मग हिला मला सांभाळावं लागणार.
पहिले तर हे बनवून घे.
हो हो, तिला हेच घालून देतो ना, डायपरच घालून देतो, ते बावतं काढूनच टाकतो. कारण की कसं आहे, ती खूप वेळा सुसू करते ना, तर मग तिला त्रास होते. आणि सू केली ना काही तिचं म्हणजे कसं ओला झालं तर मग ती आहे ना खूप चिडचिड करते. डायपर कुठे ठेवले तिची मी? या रूममध्ये, महालक्ष्मीच्या रूममध्ये. तिचं अर्ध सामान आम्ही आहे ना इथेच ठेवलेलं आहे महालक्ष्मीच्या रूममध्ये. चला डायपर घाला, ये पिला. तर मग आता देवपूजा करून झालेली आहे आणि खूप छान वाटत आहे देवपूजा केल्यानंतर. पण कसं आहे, खूप घाईघाईमध्ये मी केली, कारण की तनिष्कांना तिच्या पप्पांजवळ राहतच नव्हती. त्यांनी काय केलं, तिला उचललं आणि फिरत आहेत. म्हणजे कसं आहे, तेवढ्याने ती शांत तरी राहणार. तर कसं आहे ते ती जास्त वेळ तर त्यांच्याजवळ राहणार नाही आहे, कारण की तिला भूक लागली असेल. तर अगोदर मी ना हा कुकर आहे ना हा खोलून ठेवते आणि याच्यामधले जे कारले मी लावलेले आहेत ते एका ताटामध्ये काढून घेते, कारण की मग ते थंड होणार आणि त्यानंतर मग अगोदर तिला दूध पाजून देणार, त्यानंतर मग मी स्वयंपाक करणार.
यांना तनिष्का पण उठली होती, पण कसं आहे ती यांना तिच्या बाबांजवळ अजिबात राहत नव्हती. तर म्हणून मग आता मी तिला घेऊन आलेली आहे माझ्यासोबत किचनमध्ये. आणि इथे मी बनवत आहे आता म्हणजे कारल्याची भाजी. तर कारल्याच्या भाजीसाठी अगोदर मी ना खोबरं आणि शेंगदाणे ना हे मस्तपैकी भाजून घेत आहे. आणि आता हिचे पप्पा पण आले होते तनिष्काच्या जवळ, तनिष्काच्या सोबत खेळायला. चला तर मग फ्रेंड्स, आता इथे स्वयंपाक रेडी आहे. तर आज मी यांना जेवणामध्ये बनवलेलं आहे वरण भात, त्यासोबत यांना शिमला मिरची दिलेली आहे, इकडे पोळी ठेवलेली आहे आणि इकडे ठेवलेली आहे कारल्याची भाजी. तर मी यांना भरलेले कारले बनवणार होते, पण यांना कारल्याची भाजी अजिबात आवडत नाही. तर म्हणून मग मी यांना दोनच कारले घेतले आणि ते दोन कारले ना वाफवून घेतले आणि याच्यामध्ये मसाला मी जास्त टाकला, पण यांना मी यांना कारले जास्त दिले नाहीत, कारण की यांना कारले आवडत नाहीत म्हणून. तर मसाला भरपूर दिला आणि मला कारले आहेत ना हे खूप आवडतात. तर कारल्याची भाजी मी बनवली, तर कारले मी यांना जास्त घेतलेले आहेत आणि मसाला कमी घेतलेला आहे. तर चला आता आमच्या दोघांचं पण ताट आहे ना हे रेडी झालेलं आहे. तर तनिष्का झोपलेली आहे, तर तनिष्का उठेच्या अगोदर आम्ही जेवण करून घेऊ. चला तर मग फ्रेंड्स, आता इथे आम्ही दोघंजण बसलेलो आहे जेवण करण्यासाठी. आणि असं म्हणजे मला आतमधून असं वाटत होतं की बा तनिष्का आता उठणारच आहे, कारण की जेव्हा पण मी जेवण करायला बसते ना तेव्हा तनिष्का उठते किंवा तिचं कसं आहे सू करते किंवा शी करते, हा तिचा रोजचा कार्यक्रम आहेच. म्हणजे जेव्हा पण मी जेवण करायला बसते ना तेव्हा तिचा तो प्रॉब्लेम होतो. आणि इथे पण आता तसंच झालं, मी फक्त 2 घास खाल्ले आणि त्याच्यानंतर मग तनिष्का उठली होती. तर तिला मी यांना पुन्हा आता झोपून दिलेलं आहे आणि झोपून दिल्यानंतर मग मी आता पुन्हा बसणार आहे जेवण करायला. चला तर फ्रेंड्स, आता आमचं जेवण झालेलं आहे. गॅस ओटा पूर्ण क्लीन करून घेतला, त्यानंतर भांडे पण घासून झालेले आहेत. तर म्हटलं चला आज कसं आहे तनिष्का झोपलेली आहे तर घरची थोडीशी क्लिनिंग करून घेते. तर जो इथला जो टेबल आहे ना तर तो टेबल पुसून घेतला देवांजवळचा, त्यानंतर फ्रीज पुसून घेतलं आणि डायनिंग पण आता क्लीन करून झालेलं आहे पूर्ण. आणि फक्त आता राहिलेलं आहे टी टेबल क्लीन करणं आणि हा इथला टेबल क्लीन करणं, कारण की कसं आहे खूप तिथे सर्व सामान उर्वीने ठेवून दिलं होतं, कारण की ती खेळते तर तिचं सामान पण इथेच आहे, अर्ध लावून ठेवलं होतं तिने पूर्ण एका लाईनमध्ये. तर तो टेबल क्लीन करायचा राहिला आता. आणि बस हे क्लीन करून झाल्यानंतर मग घर एक वेळा झाडून घेणार, त्याच्यानंतर मग आराम करणार. आता तनिष्का आहे ना ही झोपलेली आहे म्हणून मग आता लवकर लवकर सर्व करून घेते मी, नाही तर कसं ती उठली ना तर काहीच काम होत नाही माझं करणं. तर म्हणून बस आता टेबल क्लीन करते आणि घर झाडून घेते.
आता सर्व कामं झालेले आहेत. सर्व टी टेबल, डायनिंग टेबल सर्व क्लीन करून घेतलं. घर पण आहे ना झाडून घेतलेलं आहे, कारण की तनिष्का झोपली होती. म्हटलं चला आता ती झोपेला आहे, तर तिथून कामं करून घेते. आणि ती आता बोलत आहे चार्जरच्या वायरसोबत. <laughs> हो बेटा. तर आता सुटली ही, तर आता हिच्यासोबत थोडा वेळ खेळते मी. त्यानंतर मग ही थकल्यानंतर मग हिला पुन्हा झोपून देणार मी. तर मी पण मग नंतर आराम करणार. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी तेच थांबवते. आणि याचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडली जी बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.